27 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबविण्यात लवकरच सुरुवात होत आहे. याकरिता पालकांना आपल्या पाल्याचा ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याकरिता अजूनपर्यंत तारीख जाहीर झालेली नाही आहे. ती फक्त ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु आता सध्याच पहिला जो टप्पा आहे तो पहिला टप्पा हा ज्या शाळा आहे त्या शाळांना त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं असते आणि त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची तारीख त्यांची सुरू झालेली आहे. त्यांना 19 जानेवारीपर्यंत म्हणजे शाळा या RTE 25% पोर्टलवर शाळा रजिस्ट्रेशन करतील, नोंदणी करतील आणि त्यानंतर पालकांना आपला पाल्याचा ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्याकरिता तारीख जाहीर होईल आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी आपला पाल्याचा फॉर्म भरायचा आहे. आता याकरिता आपण कागदपत्र तयार ठेवले पाहिजे. यासाठी मुलाचे आधार कार्ड, वडिलाचे आधार कार्ड, जन्माचा दाखला, कास्टमध्ये मोडत असल्यास कास्ट सर्टिफिकेट मुलाचे किंवा वडिलाचे, भाड्याने आपण राहत असेल तर भाड्याचा घरमालकाचा करारनामा, जर आपले स्वतःचे घर असेल तर मग निवासी पुरावा. आता या निवासी पुराव्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स चालते, मतदान कार्ड चालते, रेशन कार्ड चालते, त्यानंतर जन्माचा दाखला, हे सर्व कागदपत्र आपण तयार करून ठेवावे आणि तारीख जाहीर झाली की नंतर या ठिकाणी आपण ऑनलाईन अर्ज आपल्याला करता येईल. परंतु त्यामध्ये प्राथमिकता पहिल्यांदा कागदपत्राची आपण आतापासूनच तयारी करा आणि मग ऑनलाईन प्रवेश अर्ज आपल्याला भरता येईल. या योजनेअंतर्गत काय फायदा आहे, तर आपल्या पाल्याला पहिली ते आठवीपर्यंत किंवा दहावीपर्यंत मोफत शिक्षण या RTE 25% योजनेअंतर्गत मिळते. अतिशय चांगली अशी योजना आहे. त्याकरिता आपण या जानेवारी महिन्यामध्ये त्याचे ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे, तरी आपण तयारीला लागा. धन्यवाद.